हा नमस्कार. तर आम्ही चाललो पाय पाय. काय झालं माहिती का, पेट्रोल संपलंय आमच्या गाडीचं. का तिकडून दाखवा, तिकडून हो काय असं. तर आम्ही चाललो ढकलीत. चल, आम्ही पोचलो हॉटेलमध्ये, आत्ताच आलेलो आहे. तर तुम्हाला एक मांजराचं पिल्लू दाखवतो, खूप छान आहे, छोटंसं. झाडून घेतले. आतमध्ये कसं आलं, कशी लोळती बघितलं का? गार लागते का गरम लागते तुला? ऐ बघा गेली टेबल खाली आता, तिकडे गेली, बसले तिथे. तिकडे चल, तिकडे बाहेर ये, बाहेर ये, चल चल. गेली आतमध्ये ते. छोटंसंच आहे, किती पिल्लू छोटं आहे बघा. वरडते वरडते वरडते, किती वरडते. तर बसले आता. एवढं गरम होते का नाही, गरम होते. आज आम्ही बटाट्याचे वेपर्स केले, 10 किलोचे वेपर्स केले आहेत, किस केला आहे 7 किलोचा आणि त्याची ऑर्डर आहे. आणि अजून उद्या परवा दिवशी वेपर्स करायचे आहेत. गहू टाकला आहे पाण्यात भिजायला. तर हॉटेलमध्ये आलेलं आहे आम्ही आता. एवढं हे सगळं झाडून घेतलं आहे असं. कस्टमर आहेत, टेबल बसलेत आणि हे गेलेत आपल्या उरुळीला, काय त्यांचं काम आहे. टेबल घेतले होते ना आपण, ते टेबल आणलेले आतले. तर हे टेबल आणलेले आपण, त्याचं पेमेंट द्यायचं, फोन येतात उरुळीवरनं, ते द्यायचं. तर ते तिकडचं झाडून घेतले, हे झाडून राहिले, राहायचं घ्यायचं. कचरा थोडाफार कुठं येते. आणि भांडी घासायला आतमध्ये बसलेले आहेत आपले भांडी घासतात भैया. आता हे झाडून घ्यायचं एवढं, मग ते पुन्हा 4-5 वाजून भांडे. आज आत्ता 3 वाजलेत, 3 वाजला बसले की त्यांना भांड्याला 5, 5-5:30 वाजता भांडे घासून बाहेर येतात. तर मग मी झाडून घेते. आता झाडायला बाई नाही आपल्या, एवढं लांब हायवे रोडला हॉटेल असल्यामुळं बाई भेटत नाही आहे. बघितलं, लय जणाला विचारलं, आपल्या उरुळीतल्या पण तिथं तांबे वसत आपण होतो त्यांना पण विचारलं, पण यायचं जायचं लांब पडते, त्यामुळं नको म्हणते कोण. बाहेर हायवे रोडला आहे ना. हॅलो, हां बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, मी बघते. हां हा, काय झालं माहिती का, मोबाईलमधली रेंज लाईट पण नव्हती, चार्जिंगला मोबाईल लावला त्यामुळे पाहिलं नाही मी काय. हा बघते मी. हा चालते. हा तर ऑर्डर घेतलेली होती त्यांची, त्यांचे कुरड्या आहेत आणि मटकीचे डाळीचे सांडगे. तर ते पैसे पाठवले त्यांनी, तर मी काही पाहिलंच नाही. चार्जिंग खूप किती राहिली बघा ह्याच्यात, तुम्हाला दाखवू का?
चार्जिंग दिसती का नाही? 4% चार्जिंग राहिलेली आहे. लाईट गेली आपल्या तिकडची. लाईटीचा प्रॉब्लेम काय की सारखी लाईट जाते, त्यामुळं चार्जिंग नाही आहे. तर ह्या मोबाईलमध्ये आहे चार्जिंग, तर त्या मोबाईलमध्ये नाही आहे. मग त्यात पैसे पेमेंट येतं, त्यात नाही पाहिलेलं. तर आपले शेड गेलेत उरुळीला, काही काम आहे, तुम्हाला सांगितलं टेबलच्या ह्याच्या त्याचं. तर असं चाललं आहे आता. तर चला, हे झाडून घेते एवढं सगळं, ते झाडून झालेलं आहे. तर आपले कस्टमर तिकडे जेवतात, चालू आहे. आज गर्दी कमी आहे, काल खूप गर्दी होती, त्यामुळे मी काय काल व्हिडिओच काढला नाही. काल आलते हॉटेलला, पण व्हिडिओच काढायला भेटला नाही वेळ मग त्यामुळं. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत जावा. कधी झाडलं होतं? काल सकाळी झाडलं होतं मी. ह्या वेळेला झाडून घेतलं तर कचरा किती पडला बघा आता लगेच. त्यामुळे झाडून घ्यावं आणि थोडं पाणी मारावं, कारण झाडं पण सुकले. तेव्हा परवा आपण पाऊस आलता का त्या उरळी, तेव्हापासून झाडाला पाणी नाही. आणि तिथे भेंडी गवार लावली, त्याला पण पाणी नाही. झाडून घ्यावं आणि पाणी मारावं. आज नाही गिरायक लय. नंतर कचरा हॉटेलच्या समोर कचरा नाही ना, कसं आहे पाला, तिथं कचरा आहे त्यात करून टाकायचा. दादा, एवढं झाडून झालं की मोटर चालू करू ना, पाणी मारू थोडं. लाईट आहे का पण? आहे लाईट. तर आज सकाळपासून काही व्हिडिओ नाहीत आलेले. आता घरी गेल्यावर सोडते. लाईट पण गेली होती, आपली घरची बी लाईट गेली होती आणि हॉटेलमध्ये लाईट आहे तर चार्जर नव्हता आणला, त्यामुळे व्हिडिओ नाही सोडलेले मी. आता सगळे एकत्रच हा व्हिडिओ खूप मोठा होईल, खूप म्हणजे 10-11 मिनिटाचा व्हिडिओ होईल. एकत्र व्हिडिओ जॉईन करून व्हिडिओ सोडला. आता पाणी घे, आता मोटर चालू केली आणि काल आपण बिया लावलेल्या त्याला पण भिजवावं म्हणलं. वांग्याचं मिरचीचं टाकले आहे, त्यांनी काही भिजवलेच नाही. ते कधी पाणी मारणार, ते रातभर जागते वेटर लोक त्यांचे आज काम आणि काम गार कमी पडायला लागले कामं करायला, त्यामुळे ती कधी करणार काम. त्यामुळे म्हणलं त्याला झाडून घेतलं छान असं, तिकडं पण मारून घेतलं बघा सगळं. झाडाला झाडं बघा आपली कशी भारी दिसतात का नाही टवटवीत. पाण्यात किती फरक पडतो काय ना, आपण किती पाणी घाला काय फरक नाही. पावसाचा एक जरी शितोडा झाला तरी झाडाची हिरवीगार टवटवीत भारी दिसतात. आणि आपण पाणी किती बी घाला, असं रोजची गाड्यांची धूळ बसते या झाडावर खूप. त्यात लावलंय पण ती पाणी दिले तर हरळ ती गवत किती उगून आले बघा. त्यात मी टाकली भेंडी गवार ते सगळं, पण आता हरळ झाली. हरळ आता सुशाला टाकायची काढून. काय म्हणतात, गवत किती आले बघा की पाणी दिलेलं तर.
पाणी देऊन झालं की आम्ही जाणार घरी आणि ती कचरा उद्या करायचा आला. दाखवतो गार्डनमध्ये कचरा किती आला वाया. वारा वारा, त्यामुळे पाणी किती आलं. फुलाच्या झाडाला बघा, पाणी दिल्यापासून फुलं किती लागले झाडाला.